नास्त्रादेमसची भविष्यवाणी, डॉक्टर सुरेशचंद्र नाडकर्णी. प्रकरण पंधरा. कल्पनेतही नसलेल्या इस्रायलची निर्मिती. दुसऱ्या महायुद्धानंतर जगाच्या इतिहासात नोंदविली गेलेली अत्यंत ठळक आणि महत्त्वाची घटना म्हणजे मध्यपूर्वेतील इस्रायल या ज्यू धर्मीय देशाची निर्मिती. पूर्वी कधीही अस्तित्वात नसलेला देश कुणाच्याही ध्यानीमनी नसताना एकाएकी अस्तित्वात आला. ॲडोल्फ हिटलरच्या विकृत मनोवृत्तीमुळे साठ लक्षांहून अधिक धर्मीयांचे हकनाक झालेले हत्याकांड हे एक कारण होते. अशी घटना पुन्हा केव्हाही घडू नये म्हणून ज्यू धर्मीयांना स्वतंत्र भूभाग तोडून देण्यात आला. कुणाही राजकारण्याला त्याची पूर्वकल्पना नव्हती, हे ऐतिहासिक सत्य आहे. परंतु नास्त्रादेमसने मात्र हा देश कसा अस्तित्वात येणार याबद्दलचा पूर्ण तपशील चारशे वर्षांपूर्वीच लिहून ठेवला होता. सेंच्युरीजच्या तिसऱ्या शतकातील सत्त्याण्णव क्रमांकाची चतुष्पदी सांगते, सीरिया, ज्युडिया आणि पॅलेस्टाईन परिसरात नवा कायदा अस्तित्वात येईल. बार्बारियन्सचे बार्बारियन्सचे भलेमोठे साम्राज्य कोसळेल आणि हे सारे विसाव्या शतकात घडून येईल. बार्बरियन्स म्हणजे अतिरेकी अरबांचे पूर्वज. महायुद्धाच्या काळातील मध्यपूर्वेच्या नकाशावर नजर टाकली तर बार्बरियन्स म्हणजे अतिरेकी अतिरेकी अरबांचे पूर्वज. महायुद्धाच्या काळातील मध्यपूर्वेच्या नकाशावर नजर टाकली तर एकमेकांना खेटून असलेल्या देशांपैकी सीरियाचा काही भाग, जॉर्डनचा, नास्त्रादेमसचा ज्युडिया काही हा काही भाग आणि पॅलेस्टाईनचा हा सारा परिसर मिळून इस्रायलची निर्मिती करण्यात आली, हे सहज ध्यानात यावे. नास्त्रादेमसला हे सत्य केव्हाच उमजले होते. मध्यपूर्वेतील अरब देशांना अर्थातच हे रुचण्यासारखे नव्हते. परंतु त्या काळी हलाखीचे जीवन जगणाऱ्या मागासलेल्या अरबांना तेलाचा पैसा अद्याप मिळाला नव्हता आणि पाश्चिमात्य देशांचे प्रगत युद्धतंत्रही त्यांच्याजवळ नव्हते. ज्यू धर्मीयांना स्वतःची भूमी आणि स्थैर्य मिळाले हे खरे, पण ही इस्रायलची निर्मिती अरबांवर लादली गेली हेही तितकेच खरे. त्यातूनच मध्यपूर्वेत अशांततेचे बीज कायमचे पेरले गेले. नास्त्रादेमस स्वतः वंशाने ज्यू होता. त्याची सहानुभूती ज्यू लोकांकडेच वळणार यात अस्वाभाविक असे काहीच नाही. अर्थात उत्तर आफ्रिकेतील मोरोक्को वगैरे भूमध्य समुद्रालगत वस्ती करणारे अरबांचे पूर्वज मूर जमातीचे लोक मध्ययुगात युरोपवर नेहमीच आक्रमण करून उच्छाद करीत असत. हा भाग होताच. तिसऱ्या शतकातील पंच्याण्णव क्रमांकाची चतुष्पदी बरेच काही सांगून जाते. मूरिश कायदा संपुष्टात येईल आणि नंतर याच्या इतक्या नाही तरी बऱ्याच प्रमाणात चांगल्या वाटणाऱ्या घटना घडून येतील. नायपर नायपर नदी मैत्रीचा हात पुढे करेल. आकर्षक माणसावर स्तुतिसुमने उधळील, भेटवस्तू पाठवील. मूरिश कायदा संपुष्टात येईल म्हणजे मध्यपूर्वेतील अरबांचे वर्चस्व नष्ट होईल. नायपर नदी रशियात आहे. ते रशियाचे प्रतीक मानता येईल. आकर्षक माणूस म्हणजे अंकल सॅम म्हणजेच अमेरिका. म्हणजे रशिया अमेरिकेतील शीतयुद्ध थांबेल आणि दोघांची मैत्रीपूर्ण युती होईल अरबांविरुद्ध. कंसामध्ये. या साऱ्या घटना नास्त्रादेमसला चारशे वर्षापूर्वी कशा दिसू शकतात हे मानवी आकलनाच्या पलीकडे आहे. नास्त्रादेमसला गुरुस्थानी मानणारी श्रीमती जीन डिक्सन या अमेरिकन ज्योतिषी महिलेचा एकोणीसशे पस्तीस ते एकोणीसशे पंचेचाळीस या दशकात फार बोलबाला होता. The Gift of the Prophecy एकोणीसशे चौवेचाळीस या तिच्या लिखाणाने विक्रीचे सारे उच्चांक मागे टाकले होते. थक्क करणारी अनेक भविष्यकथने त्यात नमूद केलेली आढळतात. हे पुस्तक नुकतेच बाजारात आले होते तेव्हाची गोष्ट. एका मेजवानीच्या प्रसंगी जीन डिक्सन यांची अमेरिकेचे उपाध्यक्ष हॅरी ट्रुमन यांच्यासमवेत ओळख करून देण्यात आली. हस्तांदोलन करतानाच डिक्सनबाई उद्गारल्या, अभिनंदन, आपण अमेरिकेचे अध्यक्ष झालात.
ट्रुमन स्तिमित होऊन म्हणाले, मदाम, तुम्ही काय बोलता आहात त्याचा अर्थ तुम्हाला कळतो काय? श्रीमती डिक्सन हसून म्हणाल्या, मी पूर्णपणे शुद्धीवर आहे आणि मी नशापान कधीच करत नाही. दुसऱ्या दिवशी ट्रुमन यांनी अध्यक्ष फ्रँकलिन रुझवेल्ट यांना घडलेला हा सारा प्रकार सांगितला. रुझवेल्ट यांनी डिक्सनबाईंना बोलावून घेऊन विचारले, मला अद्याप किती मुदत आहे? श्रीमती डिक्सन म्हणाल्या, सहा महिन्यांपेक्षा अधिक नाही. रुझवेल्ट त्याच सुमारास वारले आणि ट्रुमन अध्यक्ष झाले. इतकेच नव्हे तर पुन्हा निवडून आले. हा इतिहास आहे. प्रकरण पंधरा येथे समाप्त. नॉस्ट्रादॅमसची भविष्यवाणी, डॉक्टर सुरेशचंद्र नाडकर्णी.